आज आपण 5 मिनिटात दहीवडे कसे बनवायचे ते बघूया. एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे, त्यामध्ये 3 बटर घालायचे आहेत. बटर थोडेसे नरम झाले की त्यातलं पाणी हाताच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी निघायला हवं. आता एक बाउल घेऊन त्यामध्ये दही घ्यायचं आहे. दही थोडं फेटल्यानंतर त्यामध्ये साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दही छान फेटून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये ते बटर टाकायचं आहे, त्यावरती दही घालायचं आहे. वरून थोडंसं मीठ भुरभुरायचं आहे. पुदिन्याची चटणी टाकायची आहे आणि चिंचगुळाची चटणी टाकायची आहे वरून, आणि वरून शेव घालायची आहे. काहीही न करता दहीवडा आपला तयार झालेला आहे.